नमस्कार. आज असे सहा टॉप मानसिक रहस्य असणारे पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला प्रचंड मानसिक ताकद देईल आणि ज्या भावनिक मानसिक जाळ्यात तुम्ही आता अडकलेले आहात त्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडाल आणि विजय फक्त तुमचाच होणार. प्रत्येक पॉईंट हा एक दुसऱ्याशी जोडलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत सगळे पॉईंट्स नक्की बघा आणि कमेंटमध्ये I am game changer असं लिहायला विसरू नका. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला हाईपसुद्धा करा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी जिवलग व्यक्ती असतेच जिची आपल्याला लत लागलेली असते आणि लत ही फार वाईट असते, मग ती व्यसनाची असू द्या की एखाद्या माणसाची असू द्या. ज्या व्यक्तीशी तुम्ही दोन दोन तास रोज बोलता त्या व्यक्तीने आता अचानक तुमच्याशी बोलणं बंद केलंय किंवा कमी केलंय. तुमचे मिस कॉल दिसतात पण तरीही समोरची व्यक्ती कॉलबॅक करणं गरजेचं समजत नाही. तुम्ही मेसेज करता ते मेसेज रीड केलेले असतात पण त्याच्यावर रिप्लाय देणंसुद्धा गरजेचं समजत नाही. याचा आपल्याला प्रचंड मानसिक त्रास होत असतो आणि समजत नाही की यातून कसं बाहेर पडावं. आता जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करायला लागतं तेव्हा तुमचं पुढचं पाऊल ठरवतं की तुम्ही आता हराल की जिंकाल. सगळ्यात टॉपचा महत्त्वाचा पॉईंट नंबर एक, रिव्हर्स सायलेन्सचं मानसिक रहस्य काय असतं? मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण एखाद्याशी संवाद थांबवतो तेव्हा सुरुवातीला त्यांना फरकच पडत नाही, पण काही दिवसांनी जो आपला मेंदू असतो तो क्युरिओसिटी लूपमध्ये अडकतो. तो आणि ती आता काय करत असेल, का बोलत नाही, हा विचार त्याचं लक्ष वेधून घेतो. तुम्ही शांत राहता आणि त्याच्या मेंदूत तुमचं अस्तित्व अधिक गडद होतं. हेच रिव्हर्स सायलेन्सचं रहस्य आहे. कमी बोलून शांत राहून समोरच्या व्यक्तीला तुम्ही जास्त आठवले जाता आणि एक दिवस असा येतो की तुम्ही न बोलूनही त्यांना अस्वस्थ केलेलं असतं आणि फासा आता तुमच्या बाजूने पलटलेला असतो. म्हणून ही ट्रिक वापरायला अजिबात विसरू नका. नंबर दोन, स्वतःवर भावनिक नियंत्रण ठेवणं. आता जेव्हा कोणी बोलणं थांबवतं तेव्हा बहुतेक लोक पहिली चूक करतात, सतत मेसेज करायचे, कॉल करायचा, स्टोरीवरती रिॲक्ट करायचं. असं केल्यानं तुमचं महत्त्व हळूहळू अजून कमी होतं. लक्षात ठेवा, जितके रिॲक्शन लेस राहाल तितके तुमचे मूल्य वाढेल. शांतता ही कमजोरी नाही, ती सर्वात ताकदवान शस्त्र आहे. म्हणून रिॲक्ट करणं लगेच बंद करा. नंबर तीन, कोणाला शिक्षा देण्याच्या विचारातून बाहेर पडणं. कोणाला त्रास देण्याचा विचार करत राहणं म्हणजे त्याला तुमच्या मनात जागा देणं. खरी शिक्षा म्हणजे त्या व्यक्तीचं तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे अस्तित्व मिटवणं. त्याचं नाव, त्याची आठवण, फोटो सगळं मनातून काढून टाका. विसरणं हीच सगळ्यात मोठी शिक्षा असते आणि तोच खरा बदला असतो, लक्षात असू द्या. नंबर चार, नाटकातून नव्हे तर आतून आनंदी व्हायला शिका. आजकाल जेव्हा कोणी आपल्याशी बोलणं थांबवतं ना, तेव्हा आपण लगेच पहिली गोष्ट काय करतो? कमेंटमध्ये तुम्ही सुद्धा सांगा. सोशल मीडियावर आपले हसणारे, फिरणारे, खेळणारे फोटो टाकतो. जणू आपण खूप आनंदात आहोत असा दाखवण्याचा तो खोटा प्रयत्न करतो, पण खरं तर हे फक्त एक नाटक असतं. कारण त्या प्रत्येक फोटोमागे आपण अजूनही त्याच व्यक्तीबद्दल विचार करत असतो. लक्षात ठेवा, दुसऱ्याला जळवण्यासाठी केलेला आनंद कधीही खरा नसतो. खरी ताकद तेव्हा येते जेव्हा तुमचं हसू कुणाला दाखवण्यासाठी नसून आतून समाधान मिळाल्यामुळे असतं. स्वतःसाठी जगा, नाटकासाठी नाही किंवा कुणाला दाखवण्यासाठी मुळीच नाही. नंबर पाच, विसरण्याची खरी ताकद मिळवा. विसरणं म्हणजे द्वेष नाही हो. त्याचा अर्थ असा, तुझं माझ्या मनात, आयुष्यात आणि आठवणीत आता स्थान नाही. जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने विसरता तेव्हा मन आपोआप हलकं होतं, झोप शांत होते आणि चेहऱ्यावर पुन्हा हसू यायला लागतं. आणि जेव्हा समोरची व्यक्ती हे पाहते तो तिचा सर्वात मोठा पराभव असतो. नंबर सहा, अतिशय महत्त्वाचं, स्वतःला विचारांनी खास बनवा. असा माणूस बना की जो फक्त व्यक्ती म्हणून नाही तर विचार, स्वभाव आणि मूल्यांमुळे लक्षात ठेवला जातो. असं बना की तुमच्यासोबत वेळ घालवून कुणीही अधिक हुशार, शांत, प्रसन्न आणि सक्षम होईल. एक दिवस लोकांना वाटलं पाहिजे, मी व्यक्ती नाही तर एक अनमोल विचार गमावलेला आहे. हा जानदार शानदार व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटचं लक्षात ठेवा, कोणाचं जाणं तुमचं आयुष्य तोडायला नको, उलट तुम्ही इतके मजबूत व्हा की त्याचं जाणं तुमची नवी ताकद बनेल. खूप खूप धन्यवाद.